हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. आणि कशा सगळे? माझं नाव रिंकू आणि मी आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. आणि आता बहिणीची packing चालू झाली, shopping तर राहूनच गेली, कारण इथं Oman ला टेररिस्ट अटॅक म्हणू शकता, कारण पहिल्यांदा काहीच नाही म्हटलेलं त्याच्याबद्दल, कारण एकदम सस्पेन्स ठेवलेलं होतं. पण इथल्या पोलिसांनी, इथल्या मिनिस्ट्रीनी सगळं आव्या आटोक्यात आणलं आणि व्यवस्थित सुरळीत सगळं इथं आता चालू झाले. तसं पण होतं नाही, पहिल्यांदाच असं Oman मध्ये हल्ला झाला, तर त्याच्याबद्दल मी नंतर सांगते डिटेल सगळी. तर माझ्या बहिणीची packing चालू झाली, इकडं सगळ्यांचं हसायचं हेच.
तर रीनाची सगळी packing भरायची सुरुवात केली होती. झालेलं काय, त्या बॅगांमध्ये असाच सगळा सामान आम्ही भरून ठेवला होता. म्हणजे रूम जी पप्पाने घेतली ती छोटी होती, त्याच्यामुळं सामान त्याच्यात असाच जो काही ती shopping करायची, सॉरी राहूनच गेलं तिने काय काय खरेदी केलं, तर तेच होतं. आणि झालं काय, तिने येतेवेळी खूप सारे कपडे आणलेले. मी तिला येताना सांगितले कपडे जरा कमी घेऊन ये, कारण तू इथं पण पुन्हा खरेदी करशील तर लगेजचा पण इश्यू असतो, म्हणजे जेवढा भेटतो तेवढ्यातच घेऊन जावा लागतो, नाहीतर आपल्या सामान असतो कमी पैशाचा आणि मग चार्ज आपल्याला जास्त द्यावा लागतो. तर ठीक आहे, ती बॅग तिची पूर्णपणे खाली केली. नंतर ज्या गोष्टी व्यवस्थित लावून घेतल्या, कारण व्यवस्थित भरावं लागतं तरच त्या बॅगमध्ये ॲडजस्ट होतात. एका साईडला तिचे सगळे कपडे भरले होते, पूर्ण तिने ड्रेस वगैरे घेतलेले. त्याच्यानंतर तिने इथं ज्या वस्तू खरेदी केलेल्या, जसं की शॅम्पू, पर्स, शूज, सँडल, चप्पल, पर्स सगळं होतं. त्याचबरोबर इम्पॉर्टंट म्हणजे खायचं चॉकलेट्स वगैरे. अर्धे चॉकलेट्स तिच्या हँड लगेजला दिली होती आणि उरलेलं सामान सगळे इकडे. तर शूज पण ॲडजस्ट करत होतं, कारण शूजमुळे जागा पण जास्त होत होती. मग काय करायचं, शूजमध्ये आपले कपडे पण त्याच्यात राहू शकतात, छोट्या मोठ्या गोष्टी आपण ज्याच्यामध्ये पाय टाकतो तर त्याच्यामध्ये असा छोटा छोटा सामान सगळा राहतो, जो राहतो तो त्याच्यामध्ये ते टाकायचा, म्हणजे जागा आपली त्याच्यामध्ये पूर्ण भरून जाते. त्याच्यानंतर चप्पल वगैरे तिच्या packing करायला घेत होते. नंतर तिला मी म्हणत होते की अजून कुठं सामान नाही आहे ना, म्हणजे कसं आधीच ॲडजस्ट करायला. त्याचबरोबर ती मी तिने केस स्ट्रेट करायला स्ट्रेटनर आणला होता, तर तो पण मग खाली टाकून दिला, कारण बॅग चांगली होती. तिला म्हटलं ह्याच्यात व्यवस्थित राहते. मला बोलते काही प्रॉब्लेम नाही ना, बोलले काहीच प्रॉब्लेम नाही. एअरपोर्टला ती लोकं विचारतात की ह्याच्यात काही इलेक्ट्रॉनिक आयटम वगैरे आहे का, ते कशासाठी विचारतात, नाहीतर मग फुटा तुटायला नको, नाहीतर मग आपण म्हटलं आहे तर त्याला रॅप करून त्याला ग्लासचा फोटो म्हणजे लावून देतात, म्हणजे ते जी लोकं बॅग चढ उतार करणार असं त्यांना कळतं, त्याच्यामुळे ती ते बॅग सेफ्टी उतरतात असं. त्याचबरोबर तिने खायला मॅकडोन वगैरे बऱ्याच काही गोष्टी घेतलेल्या.
कंडिशनर, हेअर स्ट्रेट करायच्या असा तो स्प्रे, हीट स्प्रे होता तो, त्याचबरोबर नेल पेंट्स वगैरे, लिपस्टिक, बरेचसे मॉइश्चरायझर, काही ना काही घेतलं होतं. सगळं थोडं थोडं जिकडे म्हणजे आम्ही जिकडं फिरायला जायचो तिकडे तिला जे जे जसं जसं आवडायचं तर ती तशी तशी घ्यायची. त्याचबरोबर खजूर होते. खजूर muscat म्हणजे गल्फमध्ये कुठे सांगायला नको की सगळीकडे अरब देशामध्ये खजूर भरपूर असतो. तर तो पण तिला डब्यामध्ये पॅक करून मी ठेवला होता. पॅकेट पूर्ण चेप म्हणजे चेपले तर त्यांचं चेंदा मेंदा होईल म्हणून डब्यामध्ये मस्तपैकी पॅक केले होते. एक एक वस्तू बरोबर साईडला आटोक्यात एकदम लावून ठेवत होते. त्याच्यात काय होतं, तिचं चप्पलचं संपायचं नाव नव्हतं. तिने इथं इतकी चप्पल खरेदी केली ना, कारण इकडं ज्या ओमानी लेडीज, अरेबियनच्या लेडीज ते जास्त करून हिल्स खूप घालतात. तर त्यांनी इथं भरपूर तिला अशा हिल्स आवडल्या होत्या, तर त्यांनी परचेस केल्या, म्हणजे तिला घेऊन दिलेल्या सगळ्या. पर्चेसिंग तिची झाली होती. आता शेवटचा दिवस होता तिचा सगळा बॅग पॅक करण्याचा. पप्पा म्हटलं होते की बघा तुमच्यानं होतं आहे काय व्यवस्थित. मी म्हटलं नाही, करतो आम्ही दोघीजणं. तर बरोबर मस्तपैकी तिची बॅग पॅक करायला घेतली. एक एक वस्तू, खायचं प्यायचं, खायचं कसं दाबावं दाबायचं नसतं, कारण आता गरमी पण आहे, चॉकलेट्स वगैरे मेल्ट होतात. त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी आपण एक्स्ट्रा पिशवी किंवा टेप लावून घ्यायचं, जेणेकरून कुठं काही होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. त्याच्या अगोदर चॉकलेट्स तिथंच दिवसभर ए सी चालू होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नव्हता आम्हाला. तर बस त्याची बहुतेकशी packing आम्ही केली होती. थोडासा एक पॅकेट होता मॉइश्चरायझरचा, तर तो वरतीच ठेवला होता. तिला म्हटलं की बघ अजून कुठे काहीच उरलेलं नाही ना, कारण एक एक गोष्ट आठवणीने गेलं, मग एकदा बॅग पॅक झाली तर पुन्हा टाकू शकत नाही. तर तिला म्हटलं की एक्स्ट्रा कपडे कुठे लावून वगैरे नाही ना ठेवलेस कुंटीला, तर ते पण असले तर घेऊन ये. दर्शमध्ये मध्ये मला चिंगम पाहिजे चिंगम पाहिजे करत होता. मावशीला खायला घेतला होता त्यासाठी. muscat म्हणजे दुबईवरून मग लोक बाहेरगावरून येताना चॉकलेट, पिस्ता, बदाम बदाम काजू, चॉकलेट, चिंगम, स्प्रे ह्या सगळ्या गोष्टी तर घेऊन येतात. त्याला चिंगम भारी आवडत होता, तो तिला सारखा विचारत होता. त्याचबरोबर काय झालं, राजापूरचे काका आहेत म्हणजे रत्नागिरीचे, तर त्याने ओमानी फ्रेश हलवा आणला. खरं सांगायचं झालं तर ओमानी हलवा खूप छान लागतो. पुरे ड्रायफ्रूट्स असतात, पूर्ण घीमधला असतो. तर तिला मी म्हटलं तुला हवा का, ते म्हटले हो मला हवा आहे. तर तिला आईने काय केलं, पूर्ण डब्यामध्ये कापून कापून त्याचे काप करून पूर्ण डब्यामध्ये पॅक करून तिला व्यवस्थित दिला. तर तिला म्हटलं की आता झालं, आता बॅग लावायची वारी होती. तिला म्हटलं आता ह्या बॅगवरती बसायला लागणार तरच त्याची चेन लागेल, कारण बॅग इतका फुल झाला होता ना की विचारूच नका. आणि थोड्या सामानाचं वजन केलं होता. त्याला म्हटलं की एअरपोर्टला बघू आपण, कारण तिथे लगेच चेक करण्यासाठी असतो, तर आपण चेक केलं तर आपल्याला कळेल कमी जास्त काय किती होतं तो. कारण एक किलोला पाच रियाल आहेत, म्हणजे हजार रुपयाच्या वरती. मध्ये किमती जर तेवढ्या नसल्या तरी पण फालतूचे पैसे आपल्याला भरायला होतात. त्याच्यामुळे सामान जेवढ्याच तेवढ्या नेलेला बरं असतं. ज्या गोष्टी इथं मिळतात ज्या तिकडे मिळत नाही तशा, असं नाही की तिकडे आपल्या भारतात काही नाही मिळत, सगळ्या गोष्टी मिळतात. पण कधी कधी असं वाटतं की बाहेरगावचं चॉकलेट्स वगैरे, तर हेच. तर त्यांनी सगळं काही घेतलं. आता बॅग लावण्याची बाजी आली, दोघी पण आम्ही दाबत होतो सगळीकडून, जेणेकरून ते बॅग तिची लागायला पाहिजे. तर बस त्याची बॅग मस्तपैकी चैन आस्ते आस्ते करून दाबून दाबून कशी तरी आम्ही पॅक करून घेतली. इतकं टेन्शन आलेला, कारण चैन तुटायला वगैरे नव्हतं. जर चैन तुटली तर बॅगच पूर्ण कामातून जाणार. तर तिची बूटची होती बॅग, छान होती एकदम. तर झाला चैन वगैरे लागलं. तर तिला विचारलं अजून काय आहे.
थोडासा पाहिजे तर नंतर त्या ह्याच्यातनं पण कमी करू थोडा सामान. चाव्या त्याच्यातच ठेव, समोर तुला भेटेल अशा. उचलू ना, हे उचलू ना, लॉक लावलास ना? भगवान, बहुतेक मला तो विसरून जाता जाताना तिथे वजन करून घेऊया खाली उतरल्या
खाली उतरल्यावर ना.
बॅगाचं, म्हणजे टेन्शन नाही. बॅग ह्याच्यावरती ठेवू.
तिथं चावी कुठं आहे?
हो, झाला बॅग पॅक करून. काय थोडासा सामान आहे तो तर दुसऱ्या बॅगमध्ये थोडासा काय ॲड करायला लागेल आम्हाला. थोडासा जो उरलेला आहे तो काय की बॅग थोडी आहे खाली. हँड लगेज पण पूर्ण तयार आहे, बाकी सगळं झालं आहे. लागला.